की श्री महाराज म्हणतात की प्रापंचिक साधकाने कर्म करावे पण ते कर्तव्यापुरते, हवे पण बाळगावे पण ते उपासनेपुरते, नको पण ठेवावे पण ते अधर्मापुरते, बोलणे असावे पण ते केवळ व्यवहाराच्या गरजेपुरते, भोगणे असावे पण ते जगण्यापुरते, आग्रह धरावा पण तो नामस्मरणापुरता, आणि आवडीने चिंतन करावे पण ते फक्त भगवंताचे, असे जो वागतो त्याला घर बसल्या राम भेटतो. श्री महाराज म्हणत की प्रापंचिक साधकाने कर्म करावे पण ते कर्तव्यापुरते, कर्म करावे पण ते कर्तव्यापुरते, हवे पण बाळगावे पण ते उपासनेपुरते, नको पण ठेवावे पण ते अधर्मापुरते, बोलणे असावे पण ते केवळ व्यवहाराच्या नजरेपुरते, ग-, व्यवहाराच्या गरजेपुरते, भोगणे असावे पण ते जगण्यापुरते, आग्रह धरावा पण तो नामस्मरणापुरता, आणि आवडीने चिंतन करावे पण ते फक्त भगवंताचे, असे जो वागतो त्याला घर बसल्या राम भेटतो. हवे पण कशाचं पाहिजे आहे, हवे पण बाळगावे. इथे सुंदर दिलेलं आहे की कर्म कसा, कर्म करावे कर्तव्यापुरतं. आपण आपलं पाहावं की प्रत्येकाने चेक करण्याचे मुद्दे आहेत की कर्म आपण कसं कर्म करतोय. महाराज म्हणतात कर्म करावं कर्तव्यापुरते, हवे पण बाळगावे उपासनेपुरते, नको पण ठेवावे अधर्मापुरते, अ, के आणि, अ, बोलणे असावे व्यवहाराच्या गरजेपुरते, भोगणे असावे पण ते जगण्यापुरते, आग्रह धरावा पण तो नामस्मरणापुरता, आणि आवडीने चिंतन करावे ते फक्त भगवंताचे. तर आपण प्रत्येकाने अंतर्मुख होऊन आत्मपरीक्षण करून आपलं हवं, आपलं हवं पण कशात आहे, नको पण कशात आहे, आग्रह आपण कशाचा धरतोय, चिंतन कशाचं करतोय, कर्म कशाचं करतोय आणि बोलतोय किती कसं, हे सर्व निरीक्षण करण्यासारखं आहे. किती सुंदर रीतीने हा सार दिलेला आहे. आणि असं जो करेल, महाराज सांगतायत की घर बसल्या त्याला राम भेटतो, घर बसल्या राम भेटतो. तर अशा रीतीने ही चौथ्या, अ, आवृत्तीची प्रस्तावना दिलेली आहे. ह्या प्रस्तावनेत सुद्धा अत्यंत शिकण्यासारखे सर्व मुद्दे आहेत आणि त्यामुळे, अ, तेरावी आवृत्ती, अ, ची प्रस्तावना दिल्यानंतरही ही चौथ्या आणि तिसऱ्या आवृत्तीची प्रस्तावना ह्यामध्ये समावेश केलेली आहे. आपण आता, अ, इथं, अ, आजचं वाचन इथं आपण थांबून एक अनुभव केवळ मी सांगणार आहे, अ, तो आपण व्यक्त करू आणि महाराजांचं, महाराजांच्या संदर्भातला अनुभव की जो, अ, तीन वर्षांपूर्वी, अ, घेतलेला होता दोन हजार एकवीसच्या श्रावणामध्ये.
तर मी प्रत्यक्ष अनुभव जो आत्ता घडलेला आहे आणि महाराज आपले सर्व संत आजही सूक्ष्म रूपामध्ये कसं मार्गदर्शन देतात आणि कसं कार्य करतात त्या अनुषंगाने आपण आत्ता अनुभव शेअर करेन. तर दोन हजार मी मूळची गु गुरुदेव रानडे निंबाळ येथील नामधारक आहे, ज्याला निंबर्गी संप्रदाय असंही म्हणतात. तर तिथले मी नामधारक आहे आणि बाबा बेलसरे यांची प्रवचनं अनेकांनी ऐकली असतील किंवा ऐकली नसतील आणि यूट्यूबवरती ऐकण्याचा योग येईल. तर त्यामध्ये गुरुदेवांच्या संदर्भात बाबा बेलसरे यांनी वारंवार उल्लेख केलेला आहे. आणि महाराज आणि गुरुदेव, महाराजांचं निर्याण हे एकोणीसशे तेरा साली झालेलं आहे, हे गुरुदेवांच्या खूप आधी झालेलं आहे. परंतु वाणी अवतार आणि गुरुदेव सदेही, महाराज सदेही असताना आणि वाणी अवतारात सुद्धा गुरुदेवांच्या संदर्भात महाराजांनी वारंवार उल्लेख केलेला आहे गोंदवलेकर महाराजांनी. आणि बाबा बेलसरे ह्यांना सुद्धा गोंदवलेकर महाराजांनी गुरुदेवांकडे भेटा भेटण्यासाठी भेट घेण्यासाठी अनेकदा पाठवलेलं आहे. तर असे गुरुदेव की ह्या संतांना एकमेकांविषयी प्रचंड आत्मीयता असते आणि ते आपल्या साधकांना साधकांची उन्नती होण्यासाठी आणि त्या त्यासाठी ते महाराजांनी गुरुदेवांकडे पाठवलं होतं बाबा बेलसरे यांना. आणि बाबा बेलसरे यांचे गुरुदेव हे फर्ग्युसन कॉलेजमध्ये प्रोफेसरही होते. तर आणि बाबा बेलसरे यांनी जे पदव्युत्तर शिक्षण घेतलं त्यासाठी कोणता विषय घ्यावा ह्याचं मार्गदर्शन पण गुरुदेवांनी बाबांना केलेलं आहे. आणि गुरुदेवांनी जसं मार्गदर्शन केलेलं आहे त्यानुसार बाबांनी तो तसा विषय निवडून त्यामध्ये त्यांनी शिक्षण घेतलेलं आहे पदव्युत्तरसुद्धा. तर हे असे ऋणानुबंध गुरुपरंपरेचे एकमेकांशी आहेत. तर श्रावण सप्ताह हा निंबाळ येथे एक महिन्याचा असतो आणि एक महिन्यासाठी अनेक साधक तिथं महिनाभरासाठी साधना करण्यासाठी जातात. तसं मी सुद्धा आत्तापर्यंत तीन वेळा एक एक महिना श्रावण सप्ताह केला आहे. दोन हजार एकवीस साली पण मला जायचं होतं, परंतु काही घटना अशा घडल्या की मी तिथं म्हणजे निंबाळला जाणंच्या ऐवजी मी विचार केला की आपण आपल्या घरामध्येच आपण गावी जाऊया आणि आपल्या वास्तूमध्ये, आपल्या गावच्या वास्तूमध्ये आपण निंबाळला ज्या पद्धतीने साधन करतो ते करण्याचा प्रयत्न करूया.
तर आपण आपल्या वास्तूत करूया असं एक आतून आली प्रेरणा, कारण जीवनात काही घटनाच अशा घडल्या होत्या की त्यामुळे म तो विचार माझ्या मनामध्ये आला. त्या आणि आश्रमात जाण्याच्याऐवजी आपण घरातच तसं आचरण करू. आणि त्यावेळेला मनात असं आलं की आपण निंबाळला असं असतं की तीन वाजल्यापासून रात्री दहा वाजेपर्यंत काकड आरतीपासून सकाळचं भजन, दुपारचं भजन, रात्रीचं भजन असं भजन आणि त्या व्यतिरिक्त नऊ तासांची साधना, नऊ तासांचं नामस्मरण होतं. त्याला नेम असं म्हणतात निंबाळमध्ये. तर तिथे नऊ तासांचा साधना होते, नेम होतो. आणि काकड आरतीपासून असं तीन वेळा भजन, असं चार वेळा भजन असतं आणि एकच तास केवळ तिथे प्रवचन असतं. आणि मग जे ज्येष्ठ साधक आहेत ते प्रवचन करतात आणि एकच तासासाठी प्रवचन असतं. असं महिनाभर केवळ एक तासासाठी प्रवचन असतं, साडेचार ते साडेपाच. तर आणि बाकी नऊ तासांची साधना, अशा पद्धतीने तो एक महिना हा साधना सप्ताह असा निंबाळमध्ये साजरा केला जातो. आणि तसा मी इथे घरी करायचा प्रयत्न करूया म्हणून मी गावावरून मुंबईवरनं गावी आले होते. आणि त्या दरम्यान असं मनात आलं की तिथे प्रवचन होतं तर आपण इथे घरात वाचन करूया. मग मनात आधी ज्ञानेश्वरीचं आलं, नंतर मनात आलं की नाही आपलं एक महिन्यात ते होणार नाही, मग महाराजांचं चरित्र आपण घेऊया. कारण गोंदवलेकर महाराजांचं एका ग्रुपमध्ये मी जोडले गेले होते आणि मला ते खूप आवडलं. तेव्हा मी प्रथम महाराजांची प्रवचनं ऐकायला सुरुवात केली होती. ही दोन हजार एकवीस सालातलीच गोष्ट आहे. आणि पाच सहा महिन्यात मी महाराजांचं चरित्र पण आणलं होतं आणि त्याचा अभ्यास करत होते. आणि तेव्हा माझ्या जीवनात अग्निहोत्र यज्ञ आला. मग अग्निहोत्र यज्ञाचा अभ्यास सुरू झाला. सहा महिने सात महिने माझा तो अभ्यास होता, त्याच्यावरती लिखाण झाले, ऐंशी लेख लिहिले गेले आणि ते सर्वत्र प्रसारित झाले. त्यातनं खूप मोठं कार्य घडलं. आणि एक जानेवारी दोन हजार एकवीसपासून आषाढी एकादशीपर्यंत अग्निहोत्राची लेखमाला झाली. आणि बरोबर नंतर श्रावण आला, म्हणजे आषाढी एकादशीनंतर पंधरा वीस दिवसातच श्रावण सप्ताह सुरू झाला. आणि जे महाराजांचं चरित्र मी शंभर सव्वाशे पानं वाचलं होतं तेच महाराजांनी आणि गुरुदेवांनी मला पुन्हा वाचण्याची प्रेरणा दिली आणि मला निंबाळला न आणता मला गावाकडे आणलं गेलं. आणि अशा काही घटना माझ्या जीवनात घडल्या, कौटुंबिक जीवनात, की मी निंबाळच्या ऐवजी गावी आले आणि महाराजांचं चरित्र इथं वाचन करण्यास सुरू केलं. आधी असं ठरवलं की मी एकटी वाचेन आणि आई बाबा ऐकतील, तर चार ते पाचच्या दरम्यान तसं वाचन करू आपण निंबाळसारखं.
म्हणून मग पहिल्या दिवशी सुरुवात केलं आणि दोन तीन दिवसात असं झालं की आमच्या वाड्यातले पंधरा वीस जण येऊन बसायला सुरू झाले आणि पूर्ण महिनाभरात महाराजांच्या निर्याणापर्यंतचं वाचन झालं. आणि जवळजवळ सगळेच म्हणजे रोजचे करत असे वीस एक जण रोज होऊ लागले. आणि महाराजांचं चरित्र वाचन करायचं, त्यानंतर अग्निहोत्र करायचं, त्यानंतर थोडासा प्रसाद सगळ्यांनी घ्यायचा आणि घरी जायचं. अशा पद्धतीने हे सुरू झालं. आणि नंतर सर्वांची इतकी भावना झाली की आपण गोंदवलेला जायचं. आणि मग आम्ही त्या दरम्यान महाराजांचं पूर्ण श्रावण सप्ताह पूर्ण झाला आणि दुसऱ्या दिवशी आम्ही गोंदवलेला गेलो. श्रावण सप्ताह पूर्ण झाला त्यावेळेला आम्ही महाप्रसादही केला. आणि मी आयुर्वेद डॉक्टर आहे, पण मी इथे प्रॅक्टिस करण्यासाठी आली नव्हती, परंतु श्रावणाचा पहिलाच दिवस असा की मी पहाटे तीन वाजता निंबाळप्रमाणे उठले, तसं सुरू झालं. आणि आठ वाजता माझ्याकडे सकाळी पेशंट एक जण आली औषधाला. आणि मी विचार नव्हता केला की आपण औषधं द्यायची वगैरे काय, मी फक्त आली होती निंबाळसारखं इथं करायचं आणि महाराजांचं चरित्र अभ्यास करूया. आणि मग नंतर त्या महिनाभरात माझ्याकडे सात आठ जण आली औषधाला आणि काही पैसे जमा झाले. म्हटलं हे आपले नाही आहेत, हे आप हे महाराजांचे आहेत. माझ्याकडे चार साडेचार हजार रुपये जमा झाले होते औषधांचे. इथे कमी पैसे घेऊनही तेवढे झाले होते. म्हणजे मी विचार नव्हता केला की इथे मी औषधं देईन, पण ही महाराजांची योजना होती आणि गुरुदेवांची योजना होती की इथे ह्या भागात इथे महाराजांचं चरित्र वाचलं जावं आणि इथे सगळ्या मंडळी सगळ्या जणांनी ते ऐकावं. आणि ते जे पैसे जमा झाले त्यातून आम्ही महाप्रसाद केला, कारण त्यासाठी मी इथं आलेच नव्हते. आणि मग महाप्रसाद झाला, जवळजवळ आम्ही सत्तर पंच्याहत्तर लोक त्यामध्ये झालं सगळ्यांचा प्रसाद. आणि दुसऱ्या दिवशी आम्ही गोंदवलेला गेलो आणि तिथे आम्ही टेम्पो करून गेलो आणि तिथे अठ्ठावीस जणांचा अनुग्रह झाला त्या दिवशी. म्हणजे तेव्हा गोंदवलेमध्ये पावती करावी लागते, तिथे नऊ वाजता आपण जायचं आणि ऑफिसमध्ये पावती करायची असते. तर हा टेम्पोमधनं सगळे अठ्ठावीस जण आणि त्याच्यामध्ये पाच वर्षाच्या लेकरापासून ते पंच्याहत्तर वर्षा पंच्याहत्तर ऐंशी वर्ष वयापर्यंतचे मंडळी सगळ्या वयातले होते. पाच वर्ष, दहा वर्ष, बारा वर्ष, त्यानंतर पस्तीस वर्ष, चाळीस वर्ष, साठ वर्ष, पासष्ट वर्ष, अशा पद्धतीने ते अठ्ठावीस जण होते वेगवेगळ्या टप्प्यातले. आणि त्यांचा त्यांनी सगळ्यांनी पावती केली. तिथे ऑफिसमध्ये सांगितलं की मी गुरुदेवांची नामधारक आहे, परंतु असं असं वाचन झालं आणि त्यामुळे सगळ्यांची भावना झाली. आणि तर तेव्हा ऑफिसमध्ये त्यांना सगळ्यांना इतकं आश्चर्य वाटलं, ते सगळे म्हणाले आजही महाराज कसे चमत्कार करतात.
आजही महाराज कसे चमत्कार करतात. तर ही घटना अनुभवली आहे मी, नामधारक आहे निंबाळची. माझ्या काही घटना अशा घडल्या म्हणून मी माझ्या गावी आली. माझ्या गावापासून गोंदवले गाडीने गेलं तर एक तास लागतो, बसने बदलत बदलत गेलं तर दोन तास लागतात. लवकर लवकर बस मिळाली. आणि इथे एवढ्या अठ्ठावीस जणांचा अनुग्रह व्हायचा होता, त्यामुळे इथे योजना. तर हे संतांचं कार्य अशा पद्धतीने घडतं. आणि आ त्यावेळेला खाली आमच्या वा वाडा आहे इथे गावी, तर खाली सोफ्यात बसून ते वाचन होतं. आणि आत्ता ज्ञानेश्वरीचं वाचन झाल्यानंतर आम्ही जे काही आता दीड वर्ष सगळेजण एकत्र आहोत, तर महाराजांचं चरित्र वाचलं नव्हतं. आणि तेव्हा तीन वर्षापूर्वी जे अनुग्रह घेतला त्या एका काकींनी मला आत्ता सहा महिन्यापूर्वी म्हटले की मला महाराजांचं चरित्र मनीषा पुन्हा एकदा ऐकायचं आहे गं. त्यांची ती इच्छा होती आणि त्या इच्छे ती डोक्यात पण होती माझ्या, माझ्या म्हणण्यापेक्षा महाराजांच्या. आणि इथे आपलं वाचन होत असताना आता असा क्रम माऊलींनी, गुरुदेवांनी, महाराजांनी रचला की आता पुन्हा हे चरित्र वाचण्याचं भाग्य, ऑनलाईन असं वाचण्याचं भाग्य हे महाराजांनी प्राप्त करून दिले. ह्यामध्ये काही योजना असावी, काही नामधारक महाराजांना अपेक्षित असतील की ते महाराजांना भेटावे, महाराजांना अनुग्रह द्यायचा असेल काही साधकांना, महाराज शोधत असतील आपली लेकरं अजून काही, की जसं माझ्या गावामध्ये अठ्ठावीस जणांचा अनुग्रह झाला, हे कल्पनेच्या पलीकडे आहे. मी विचार पण केला नाही की कधीच नाही करू शकत आयुष्यात, परंतु आपले संत आपल्याकडून असं कार्य करून घेतात. आणि कारण इथे असलेल्या लोकांना मी जिथे अनुग्रहित आहे तिथे पोचणं अवघड आहे, सहा सात तासांचा प्रवास करू नये गावाकडून, <coughs> तर गोंदवले जवळ आहे इथून. तर आपले संत, भगवंताने संतांना पेरलंय प्रत्येक स्थानामध्ये, ते प्रत्येक स्थानातल्या जीवांचा उद्धार करण्यासाठी, त्यांना अनुग्रहित करण्यासाठी आणि त्यांना त्यां आपल्याच अंतरी असलेल्या आत्मस्वरूप जे भगवंताचं स्वरूप आहे त्याची अनुभूती करून देण्यासाठी संतांना प्रत्येक स्थानामध्ये पेरलंय भगवंताने आणि त्यांचं कार्य अखंड अविरत चालू आहे. तर हा एक अनुभव खरं तर आज हा शेअर केला जाईल असं नाही वाटलं होतं मला, कारण मी तशी थोडी लगेच व्यक्त होणारी व्यक्ती नाही आहे आणि हळूहळू करत व्यक्त होतं. परंतु आज असं झालं की आज दिवसभर खाली सगळेजण होते आणि त्यामुळे मला वर बसायला लागलं आणि नेटवर्कचा प्रश्न झाला म्हणून पुढे मला माझ्या मोबाईलमध्ये सवय आहे आणि आता त्याच्यामुळे थोडंसं वाचन ठेवून हे अनुभव सांगावा. ही योजना माझी नाही आहे, ही योजना महाराजांनी घडवली. आपल्या सर्वांकडून आपला पण अनुग्रह झाला नसेल तर तो व्हावा, आपल्या जीवनात सद्गुरू यावेत. आणि आपल्या जीवनात सद्गुरू आले असतील तर आपण इतरांच्या जीवनामध्ये पण जे ह्या वाटेवरती आहेत, जे ज्यांना आवश्यकता आहे आणि ज्यांची वेळ आलेली आहे, आपण कोणाच्या जीवनात आणत नसतो सद्गुरू, परंतु आपण एवढं करू शकतो की आप-, आपल्याला जे मिळालंय ते सांगण्याचा किंवा ते पोचवण्याचा किंवा असं काही करू शकतो. अ, ते सुद्धा त्यांच्याच इच्छेने होत असतं. आपण, अ, निमित्त बनत असतो, हे आपलं भाग्य होतं. तर, अ, आपल्या जीवनात, प्रत्येकाच्या जीवनात सद्गुरू यावेत. आले असतील, असतील सद्गुरू तर त्यां-, ते घट्ट त्याची भक्ती आणि ती श्रद्धा आपली वाढावी. आणि आप-, आपल्या जीवनात प्रकाश आलेला आहे, आपल्याला मार्ग मिळालेला आहे, आपल्याला आधार भेटलेला आहे, अविनाशी आधार भेटलेला आहे, तो इतरांच्या जीवनात पण यावा, हे कार्यसुद्धा आपल्याकडून घडावं अशी सद्गुरुचरणी, महाराजांच्या चरणी, गुरुदेवांच्या चरणी, माऊलीच्या चरणी आणि समस्त विश्वातील सर्वच गुरुशिष्य परंपरेच्या चरणी, भगवंताच्या चरणी आपण प्रार्थना करूयात. आणि ह्या नवीन वर्षात आपल्या सर्वांकडून अशीच पेर, अशीच, अ, संतांच्या कार्यात थोडंसं तरी, अ, आपण संतांचं कार्य समजून घेण्याचं भाग्य लाभूयात अशी शुभेच्छा. इथं आपण थांबूयात आणि उद्या भेटू.